चंद्रपूर जिल्ह्यावर अन्याय आता पुरे झाला, माजी आमदार सुभाष धोटे. चंद्रपूर जिल्हा म्हणजे संघर्षाची भूमी, उद्योग, खाणी, जंगल आणि मेहनती शेतकऱ्यांचा प्रदेश. पण आज या जिल्ह्याच्या माथ्यावर अन्यायाचं सावट दाटलेलं आहे. निसर्गानं आधीच या भूमीची रीत उडवली. अतिवृष्टी, पूर, नापिकी आणि उद्ध्वस्त झालेली शेती अशा कठीण काळात सरकारनं आधार द्यायला हवा होता. पण उलट पक्षी सरकारनं या जिल्ह्याला मदत पॅकेजमधूनच वगळून जणू तुम्ही आमचे नाही असं स्पष्ट सांगितलं. हा अन्याय केवळ प्रशासनिक चूक नाही, ही मानसिकता आहे. स्वतःच्या जिल्ह्यातील नागरिकांवर सावत्रपणाची वागणूक देणारे मुख्यमंत्री आज चंद्रपूरच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या नजरेत दोषी ठरले. सरकारला जनतेच्या वेदना, शेतकऱ्यांच्या रडण्याचा आवाज, शेतजमिनीवर उभ्या असलेल्या नासधूस झालेल्या पिकांचा वासही जाणवत नाही. परंतु जनता गप्प बसणारी नाही. गोंड पिंपरीत झालेलं भव्य चक्काजाम आंदोलन ही फक्त सुरुवात आहे. हजारो शेतकरी, महिला, युवक आणि विद्यार्थी रस्त्यावर उतरले. ही केवळ राजकीय कृती नव्हती, तर जन आक्रोशचा विस्फोट होता. त्यांनी स्पष्ट सांगितलंय, सरकारनं चंद्रपूर जिल्ह्यावर झालेला अन्याय थांबवावा आणि सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळालीच पाहिजे. नेतृत्व करणाऱ्या आमदारांनी दिलेला ठाम संदेश आज प्रत्येकाच्या मनात घुमतोय. ज्याप्रमाणे संघर्ष करून चंद्रपूरचा समावेश पॅकेजमध्ये करवला, त्याचप्रमाणे गोंड पिंपरीचाही समावेश करून हा संघर्ष अन्यायाविरुद्ध आहे आणि तो शेवटच्या शेतकऱ्यांच्या न्यायापर्यंत सुरू राहील. आज सरकारनं दुर्लक्ष केलं असेल, पण जनता जागी आहे. हा जिल्हा काही राजकीय अंकगणिताचा भाग नाही, हा मेहनती मातीचा आत्मा आहे. आता चंद्रपूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांवर, नागरिकांवर, या भूमीवर अन्याय करणाऱ्यांना जनता कधीच माफ करणार नाही. आम्ही शांत आहोत, पण गप्प नाही. चंद्रपूर जिल्ह्याचा आवाज आता दाबला जाणार नाही. निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.